गृहिणींसाठी अतिशय महत्त्वाच्या 45 किचन टिप्स. टिप नंबर 1, पावसाळ्यामध्ये लोखंडी फर्निचरला गंज लागतो, त्यामुळे पावसाळ्याआधीच लोखंडी फर्निचरला पेंट करून घ्यावा. यामुळे लोखंडी फर्निचरला गंज लागत नाही. टिप नंबर 2, लेदरचे सोफे आणि खुर्ची यांना फंगस लागू नये म्हणून ते रोज स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसावेत. टिप नंबर 3, पावसाळ्यामध्ये लाकडी फर्निचरला रोज कोरड्या स्वच्छ कापडाने पुसून घ्यावेत. यामुळे फर्निचरला लागलेला ओलावा निघून जातो आणि फर्निचर बरीच वर्ष चांगले राहते. टिप नंबर 4, पावसाळ्यामध्ये डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड अशा डासांचा त्रास वाढतो आणि त्यामुळे साथीचे रोग पसरतात, म्हणजेच व्हायरल इन्फेक्शन मोठ्या प्रमाणात होते. त्यासाठी पावसाळा सुरू झाल्यावर लगेच आठवड्यातून 2 वेळेस कूलरमधले पाणी बदलून घ्यावे. टिप नंबर 5, पावसाळ्यामध्ये गाद्या, जाड पडदे यांचा कुबट वास येतो आणि वाळवण्यासाठी देखील बाहेर ऊन नसते, त्यामुळे उन्हाळ्यातच गाद्या, पडदे वाळवून ठेवावेत. टिप नंबर 6, पावसाळ्यामध्ये साखर किंवा मीठ शक्यतो मातीच्या भांड्यात ठेवावे. यामुळे साखरेचे किंवा मिठाचे पाणी होत नाही. तसेच साखरेमध्ये 2-3 लवंगा देखील ठेवाव्यात, यामुळे साखरेत मुंग्या देखील होणार नाहीत. टिप नंबर 7, मसाल्याच्या डब्यामध्ये आणि डाळींच्या डब्यामध्ये डायरेक्ट ओला हात घालू नये, त्यामुळे मसाले आणि डाळी लवकर खराब होतात. त्यासाठी मसाल्याच्या डब्यामध्ये कोरडा चमच्याचा वापर करावा आणि डाळींच्या डब्यामध्ये देखील वाटी ठेवावी, यामुळे ओला हात डाळींना आणि मसाल्याला लागत नाही. टिप नंबर 8, पावसाळ्यामध्ये कपाटात ठेवलेल्या कपड्यांचा देखील वास येतो, त्यामुळे कपाटामध्ये कपडे ठेवण्यापूर्वी त्याखाली न्यूजपेपर टाकावा. तसेच कपड्यांमध्ये कापूर किंवा डांबर गोळ्या किंवा परफ्यूमची बॉटल ठेवावी, यामुळे कपड्यांचा वास येत नाही. टिप नंबर 9, उन्हाळ्यामध्ये धान्य वाळवून साठवताना त्यामध्ये वाळलेली कडुलिंबाची पाने ठेवावी, त्यामुळे पावसाळ्यात धान्यांमध्ये कीड पडत नाही. टिप नंबर 10, पावसाळ्यामध्ये काही मातीच्या घरांच्या भिंती ओलावा धरत असतात, त्यामुळे अशा भिंतींपासून घरातील लाकडी फर्निचरच्या वस्तू किंवा कपाट काही इंच दूर ठेवावे, म्हणजेच वस्तू पाण्याच्या ओलाव्याने खराब होणार नाहीत. टिप नंबर 11, पावसाळ्यामध्ये शक्यतो बाहेर जाताना इलेक्ट्रिक खांबांपासून सांभाळूनच जावे, कारण सर्वात जास्त पावसाळ्यामध्येच इलेक्ट्रिक करंट लागण्याचा धोका असतो. टिप नंबर 12, चांदीच्या किंवा पितळेच्या वस्तूंवर खोबरेल तेलात बुडवलेला कापसाचा बोळा घासून ठेवावा, यामुळे चांदीच्या किंवा पितळेच्या वस्तूंची चकाकी जास्त दिवस टिकून राहते. टिप नंबर 13, आपल्या घरातील बूट किंवा चप्पल ठेवायचे रँक शक्यतो घरात न ठेवता बाहेर ठेवावे, कारण पावसाळ्यामध्ये ओल्या शूज किंवा चपलांमुळे त्यामध्ये डास तयार होतात, यामुळे आजारी पडण्याचे प्रमाण वाढते. टीप नंबर 14, पावसाळ्यामध्ये मातीची घरं गळतात, त्यामुळे उन्हाळ्यातच मातीच्या घरांच्या छतावर प्लास्टिकचा कागद पसरवून ठेवावा. तसेच भेगा असतील तर त्यादेखील उन्हाळ्यातच माती टाकून भरून घ्याव्यात, यामुळे पावसाळ्यात घरामध्ये पाणी येत नाही. टीप नंबर 15, पावसाळ्यामध्ये घराबाहेर असल्यास मोबाईल फोनवर बोलणे टाळावे, यामुळे वीज पडण्याचा धोका असतो. टीप नंबर 16, तसेच नेहमी जी लोक बाहेर जाऊन काम करतात त्या लोकांनी मोबाईल, कॅमेरा, लॅपटॉप यांसारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी नेहमी प्लास्टिकची बॅग ठेवावी, म्हणजे अशा वस्तू पाण्याच्या संपर्कात आल्या तरी देखील खराब होणार नाहीत. टीप नंबर 17, पावसाळा सुरू झाला की लहान मुलांचे आजारी पडण्याचे प्रमाण जास्त वाढते, त्यामुळे आपल्या घराच्या आजूबाजूला पाणी किंवा कचरा साचणार नाही याची काळजी घ्यावी. टीप नंबर 18, पावसाळ्यामध्ये आजारी पडायचे नसेल तर शक्यतो उकडून गार केलेले पाणीच प्यावे, कारण पावसाळ्यामध्ये पाणी अशुद्ध झालेले असते. असे पाणी पिल्यामुळे आपण जास्त आजारी पडू शकतो. टीप नंबर 19, गूळ नेहमी एअरटाईट कंटेनरमध्येच ठेवावा, यामुळे गुळाचे पाणी होत नाही. टीप नंबर 20, दम्याचा त्रास असेल तर दालचिनी दुधात उकळून या दुधाचे सेवन करावे, यामुळे छातीतील व घशामधील कफ कमी होण्यास मदत होते. टीप नंबर 21, गाजरमध्ये व्हिटॅमिन एचे प्रमाण जास्त असते, म्हणून गाजर डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि चांगल्या दृष्टीसाठी खूप फायदेशीर आहे. टीप नंबर 22, बीटचे सेवन केल्यामुळे कोलेस्टेरॉल कमी होतो, तसेच आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाणसुद्धा वाढण्यास मदत होते. टीप नंबर 23, नियमितपणे अंजीरचे सेवन केल्यामुळे शरीरातील अशक्तपणा दूर होतो आणि मानसिक विकार देखील अंजीरच्या नियमित सेवनामुळे कमी होण्यास मदत होते. टीप नंबर 24, ज्या लोकांना बाहेरच्या हवेमुळे डोके दुखणे किंवा कान दुखण्याचा त्रास असतो अशा लोकांनी नेहमी बाहेर जाताना डोक्याला रुमाल बांधून ठेवावा, यामुळे कानामध्ये हवा जात नाही आणि डोकेदुखी, कानदुखी देखील होत नाही. टीप नंबर 25, 40 नंतर आपल्या शरीरातील प्रोटीन आणि कॅल्शियम कमी झालेले असते, त्यामुळे 40 नंतर आपल्या आहारामध्ये थोड्या का प्रमाणात होईना पण दूध, दुधाचे पदार्थ, अंडी, डाळी, कडधान्य, फळे, चिकन यांचा समावेश करावा, कारण या सर्व पदार्थांमध्ये प्रोटीन आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. टीप नंबर 26, खोकला येत असल्यास आंबट फळे, आंबट पदार्थ, तेलकट पदार्थ खाणे टाळावे. तसेच ड्रायफ्रूट्स खाल्ल्यानंतर देखील लगेचच पाणी पिऊ नये, यामुळे खोकला अजून वाढू शकतो. टीप नंबर 27, दूध आपल्या शरीरासाठी अमृतासारखे काम करते, म्हणून रोज रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दूध पिणे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, कारण दूध पिल्याने आपली हाडे मजबूत होतात. टीप नंबर 28, ज्यांना जास्त प्रमाणात पित्ताचा त्रास असेल अशा लोकांनी आमसूल थोड्याशा पाण्यात भिजवून ते आमसुलाचे पाणी प्यावे किंवा आमसूल कुठल्याही पदार्थामध्ये घालून खावे किंवा तुम्ही कोकम सरबत देखील घेऊ शकता. असे रोज घेतल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. टिप नंबर 29, मूळव्याधीचा त्रास असल्यास बटाटे, मांसाहार आणि तेलकट पदार्थ खाणे टाळावे. टिप नंबर 30, गुडघेदुखी, सांधेदुखी होत असेल तर ज्या ठिकाणी गुडघेदुखी असेल किंवा सांधे दुखत असतील त्या ठिकाणी आल्याचा रस लावावा आणि कॉटनच्या कापडने बांधावे. यामुळे गुडघेदुखी आणि सांधेदुखी थांबते. टिप नंबर 31, वारंवार सर्दी होत असेल तर अशा लोकांनी थंड पाण्यामध्ये जास्त वेळ हात घालू नये, खास करून हिवाळा किंवा पावसाळ्यामध्ये. तसेच रात्री झोपताना गरम पाण्याची वाफ घ्यावी आणि छाती देखील शेकावी. यामुळे छातीतील कफ मोकळा होऊन बाहेर निघतो आणि सर्दी देखील बरी होते. टिप नंबर 32, हळदीचे दूध देखील सर्दी पडसे यावर गुणकारी असते. त्यामुळे शक्यतो पावसाळा किंवा हिवाळ्यामध्ये रोज हळद घालून दूध प्यावे. टिप नंबर 33, अजीर्ण झाल्यास ग्लासभर पाण्यात अर्धा लिंबू पिळून साखर आणि मीठ न घालता प्यावे. यामुळे अन्न पचते आणि अजीर्ण दूर होते. टिप नंबर 34, रात्री झोपण्यापूर्वी डोळे थंड पाण्याने स्वच्छ धुवावेत. यामुळे डोळ्यांमधील उष्णता कमी होते आणि डोळे कायम निरोगी राहतात. टिप नंबर 35, आंब्याचे पान चावून खाल्ल्याने अपचन आणि मुखदुर्गंधी दूर होते. टिप नंबर 36, नेहमी आरोग्य उत्तम राहण्यासाठी आहारामध्ये बाहेरचे जंक फूड आणि फास्ट फूडचे सेवन अजिबात करू नये. टिप नंबर 37, महिलांनी केस कधीच ओढून बांधू नये. यामुळे केसांना ओढ बसतो आणि केस गळती देखील वाढते. तसेच मेंदूच्या नसा देखील कमकुवत होतात. टिप नंबर 38, कपडे धुताना कलर जाणारे कपडे आणि साधे कपडे कधीच एकत्र भिजवू नये. त्यामुळे एका कपड्यांचा कलर दुसऱ्या कपड्यांमध्ये मिक्स होतो. टिप नंबर 39, अचानक बीपी कमी झाला किंवा चक्कर येऊन हातापायाला मुंग्या येत असतील तर अशा व्यक्तीला लगेच ग्लासभर पाण्यात थोडीशी साखर आणि मीठ मिक्स करून प्यायला द्यावे. टिप नंबर 40, रोज नियमितपणे चमचाभर तेलबियांचे सेवन करावे. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि हृदयाचे आरोग्य देखील चांगले राहते. तसेच रक्तातील साखरेची पातळीसुद्धा तेलबियांच्या नियमित सेवनाने नियंत्रित राहण्यास मदत होते. टिप नंबर 41, 1 चमचा जिरे आणि बडीशेप 2 लिटर पाण्यामध्ये उकळून ते पाणी कोमट झाल्यावर पिल्यास पोटावरील चरबी आणि वजन कमी करण्यासाठी मदत होते. टिप नंबर 42, पायांच्या टाचांना भेगा पडल्या असतील आणि टाचा दुखत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यामध्ये टाचा छान ब्रशच्या सहाय्याने घासून स्वच्छ धुवाव्यात. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे गाईचे तूप लावून मसाज करावी आणि मोजे घालून झोपावे. नियमितपणे रोज हा उपाय केल्याने हळूहळू पायांच्या टाचांना पडलेल्या भेगा भरून येतात. टिप नंबर 43, साखरेऐवजी रोजच्या आहारामध्ये गुळाचे सेवन केल्यास रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात राहते.
टिप नंबर 44, रात्री 10 ते 12 काळे मनुके पाण्यात भिजवून सकाळी मनुके चावून खाऊन पाणी पिल्यामुळे हिमोग्लोबिन वाढते. टिप नंबर 45, अतिथंड पाणी पिल्यामुळे चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या येतात. टिप नंबर 46, कधीही दही गरम करून खाऊ नये. वरील उपयुक्त टिप्स सर्व गृहिणींना आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी Neha's marathi या मराठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.